जयसिंगपूर येथील श्री दत्त शासकीय व निमशासकीय सेवकांची पतसंस्था मर्यादित जयसिंगपूर येथे तब्बल सात कोटी छप्पन लाख छप्पन हजार एकशे सतरा रुपये इतक्या रकमेचा अपहार झाल्याचा गंभीर प्रकार उघडकी आहे या प्रकरणी संस्थेचे चेअरमन संचालक मॅनेजर शाखाधिकारी व कर्जदार अशा दहा जणांविरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला याबाबतची फिर्याद परीक्षक शिरोळ यांनी दिली पोलिसातून मिळालेली माहिती अशी की तीन नोव्हेंबर दोन हजार चौदा ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत संस्थेतील पदाधिकाऱ्यांनी संगणमत करून नियमबाह्य कर्ज वाटप नियमबाह्य गुंतवणूक व शिल्लक रकमेचा केला यामुळे संस्थेचं मोठं आर्थिक नुकसान झाले संस्थेच्या ठेवीदारांनी आपली रक्कम परत मिळत नसल्याबाबत सहाय्यक निबंध कार्यालयाकडे तक्रार दाखल केली होती त्यानंतर जिल्हा विशेष लेखा परीक्षक किरण सिंह पाटील व उपनिबंधक निलकंठ करे यांच्या आदेशानुसार लेखापरीक्षक सुभाष देशमुख यांनी ते ते दोन हजार लेखापरीक्षण केले सदर अहवालात सात पूर्णांक छप्पन कोटीच्या अपहाराची बाब उघड झाली अहवाल प्राप्त झाल्यानंतर उर्मिला राजमाने सहाय्यक निबंधक शिरोळ यांनी अधिकृतपणे देशमुख यांना पोलिसात फिर्याद देण्यास आदेश दिले त्यानुसार अनिल कुमार महादेव तराळ प्रमोद मनोहर जाधव बाळा सुदत्त लोहार श्रीमती रेखा महादेव तराळ अनिल बाळासो घोलक रावसाहेब भूपाल कोळी श्रीमती वैशाली अनिल कुमार तराळ कैलासवासी महादेव भाऊ तराळ राजीव गणपती कोळी इंद्रजीत महादेव जाधव यांच्यावर जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे सध्या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाकी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे या प्रकरणामुळे ठेवीदारांमध्ये अस्वस्थता पसरली असून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली जातीय मराठी एस न्यूज साठी जयसिंगपूरहून संधी पडसू